श्रोते हो नमस्कार. समर्थ अनुभूती पदोपदीये, समर्थ अनुभूती पदोपदीये, रंग भरे आगळा, होतसे दासनवमी सोहळा, होतसे दासनवमी सोहळा. राष्ट्रगुरु समर्थ रामदास स्वामी महाराजांच्या सद्गुरूच्या परमकृपेची अनुभूती देणारा आनंद उत्सव म्हणजे दासनवमी महोत्सव. वैकुंठवासी रामचंद्रबुवा शिरवळकर महाराजांच्या स्मृतिप्रित्यर्थ समर्थ भक्त हरिभक्त परायण श्री दीनानाथजी गंधे महाराजांनी सुरू ठेवलेला अविरत दासनवमी सद्गुरू स्मृती महोत्सव. या महोत्सवामध्ये यथाशक्ती सेवा समर्पण करण्याचं आपल्या सगळ्या समर्थ भक्तांचं हे तेविसावं वर्ष. यावर्षी महाराजांच्या प्रेरणेने सात दिवसांच्या महोत्सवामध्ये आपण सगळ्या समर्थ भक्तांनी एकत्र येऊन ज्या ज्या काही सेवा समर्थांच्या चरणी समर्पित करण्याचा अल्पसा प्रयत्न केला, त्या सर्व सेवांचा एक संक्षिप्त आढावा. नेहमीप्रमाणे सात दिवसांचा हा कार्यक्रम निर्विघ्नपणे पार पडावा, यामध्ये उत्तम अन्नदान व्हावे, सगळ्या भाविकांची सेवा समर्थांच्या चरणी उत्तम प्रकारे समर्पित व्हावी म्हणून मारुतीरायांच्या मंदिरात अकरा नारळं फोडल्या गेली. भीमरूपी स्तोत्राचा पाठ झाला.
तयासी तुलना कोठे मेरुमांदारा कुठे, ब्रह्मांडा भोवते वेळे वज्रपुच्छे करू शके. आरक्त देखिले डोळा.
प्रत्येक दिवसाची सुरुवात व्हायची ती समर्थांच्या भूपाळी आणि काकडारतीने. रोज समर्थांना वेगवेगळ्या पदार्थांनी अभिषेक केला जायचा. यामध्ये एक दिवस अक्षतेचा अभिषेक केला, एक दिवस साखरेचा अभिषेक केला.
एक दिवस दह्याचा अभिषेक केला.
तमस्त्वणागो ब्रह्म ओषधयः समवदन्त सोमेन सह राज्ञा यस्मै कृणोति ब्राह्मणः सको राजन् पारयामसि नाशैत्रे बलाशस्यारिषस उपचितामसि।
एक दिवस आंब्याच्या रसाचा अभिषेक केला. एक दिवस श्रीखंडाचा अभिषेक केला.
कैर्प्यानन्नस्यानि परेद्वदनेर्जजान। इन्द्रस्य रूपमृख इन्द्रस्य रूपमृखवो
एक दिवस साजूक तुपाचा अभिषेक केला.
संवत्सरस्तेजसा शमीभिः शम्यन्तु त्वा अर्धमासाः परुकुखिते मासा आच्छन्तु शम्यन्ते अहोरात्राणि मरुतो विलिष्टगोसुदयन्तु ते तेत्वा अध्वर्जवस्त्वाच्छन्तु।
आणि शेवटच्या दिवशी दुधाचा अभिषेक केला.
घोरेभ्यो घोर
सात दिवस दासगणू महाराजांनी लिहिलेलं श्रीमद गुरुचरित्र सारामृत याचं सामूहिक पारायण केलं गेलं.
तेथ कर्म असल्या विपरीत अवतार त्यासी म्हणू नका. सच्चिदानंद झाला दत्त करोपी न्हाळे ऊर्ध्वरेत. शिवून दिले विभवाप्रत यत्किंचितही दत्ताने. वास केला उदुंबरी बसले व्याघ्रासनावरी. धवल विभूती अंगभरी चर्चन केली दत्तात्रे. दत्तापरी पुढील भले श्रीपादवल्लभ वागले. तैसेच वर्तन ठेविले स्वामी नरसिंह सरस्वतींनी.
एक दिवस समर्थांची यज्ञस्वरूपी देवता म्हणून पूजा केली गेली. रोज संध्याकाळी विष्णू सहस्त्रनामाने समर्थांना अर्चन करण्यात आलं. यामध्ये एक दिवस सोनचाफ्यांची फुलं अर्पण केल्या गेली.
मना प्रमाणं प्राणनिलय प्राणभृत प्राणजीवना तत्त्वं तत्त्वविदेकात्मा जन्म मृत्यू जरातिगः भूर्भुवस्व.
एक दिवस बेलाच्या पानांचं अर्चन केलं. एक दिवस हिरण्य अर्चन आणि कमळाचं बी यांचं अर्चन केलं.
यज्ञभृत् यज्ञकृत् यज्ञी यज्ञभोग्यज्ञसाधनः यज्ञान्तृद्यज्ञगुह्य मन्नमन्नाद एव च आत्मयोनि स्वयं जातो वैखानः सामगायनः देवकीनन्दन स्रष्टा पापनाशनः शङ्खबृन्नन्दके चक्रे शारङ्गधनवाघादनः।
स्रष्टा क्षितिश पापनाशनः शङ्खबृन्दन्दकी चक्री शारङ्धन्वा गदाधरः.
एक दिवस शमीपत्रांचं अर्चन केलं.
आत्मा विश्वदृक् विश्वभुग् विभु सत्कर्ता सत्कृत साधुर्जन्नरनारायणो नरा असंख्येयो प्रमेयात्मा विशिष्ट शिष्टकृच्छुचि सिद्धार्थ सिद्ध संकल्प सिद्धिद सिद्धि साधना वृषाहि वृषभो वृष्णर्वृषपर्वा वृषोदरा वर्धनो वर्धमानस्य विविक्त श्रुतिसागरा
एक दिवस दुर्वांचं अर्चन केलं गेलं.
एकपात समावर्तो निवृतात्मा दुर्जो दुरितक्रमा दुर्लभो दुर्गमो दुर्गो दुरावास.
एक दिवस तर समर्थांच्या प्रत्यक्ष पादुकांचं पूजन करण्याचा दिव्य योग आला.
गकार पूर्वरूपमकारो मध्यमरूपमनुस्वाराश्चान्तरूपं बिन्दुरुत्तरूपं नादसन्धानं संज्ञा सन्धिः सैषा गणेश विद्या गणकृषि निचरद्गायत्री छन्दा गणपतिदेव. ओम गं गणपतये नमः. एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्. एक
मंगळवारी सामूहिक रीतीने एक हजार हनुमान चालिसाचे पाठ व्हावे यासाठी दहा पाठ हनुमान चालिसांचे सामूहिक रीतीने म्हणल्या गेले.
श्री राम जय राम जय जय राम, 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 ओ श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. सद्गुरुनाथ महाराज की जय.
गजानन महाराजांच्या प्रगट दिनाच्या दिवशी तर समर्थ स्थापित साडेगाव येथील मठाचे मठपती सुरेश महाराज यांचे दिव्य आगमन झाले, त्यांचे पूजन झाले.
त्यांचं तुलादान करण्यात आलं. साखरेने त्यांची तुला केल्या गेली.
जय जय रघुवीर समर्थ.
रोज संध्याकाळी समर्थांच्या चरणी भजनाची सेवा समर्पित केल्या गेली.
योग न जाणो मुद्रा नेणो, योग न जाणो मुद्रा ने, योग न जाणो मुद्रा नेणो, नेणो अन्य उपाय, नेणो अन्य उपाय, जाणो गुरुचे पाय.
श्री राम जय राम जय जय राम, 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 श्री राम.
सावधान आरंभी वंदीन अयोध्येचा राजा, आरंभी वंदीन अयोध्येचा राजा, भक्ताची या काला, भक्ताची या काला, भक्ताची या काला, सावध आरंभी वंदीन अयोध्येचा राजा, अयोध्येचा राजा, अयोध्येचा राजा. वृंदावनी वेणू वेणू वृंदावनी वेणू वेणू
वृंदावनी वेणू वेणू वृंदावनी वेणू.
वेणू कवना समवाजे, वेणू प्रभुदास मयवारे.
प्रेम रसे बैसली मिठी, प्रेम रसे बैसली मिठी, आवडीन लाटी फुकाची, आवडीन लाटी फुकाची, आता कोठे धावे मन, आता कोठे धावे मन, आता कुठे धावे मन, तुझे चरण देखिले या, तुझे चरण देखिले या.
शेवटच्या दिवशी समर्थांचे निर्याण आख्यान, समर्थांची तुला आणि महाप्रसाद. सगळ्या भक्तांनी हा दिव्य आनंद लुटला. सात दिवसात विविध कीर्तनकारांची कीर्तनं झाली, जी पूर्ण कीर्तनं आपल्या याच अविरत दासनवमी महोत्सव या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहेत.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. बोला श्रीराम हो श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय बोला. आम्हा तारी सावित्री मिळे कल्पतरुती कृपा सिंधु भव तारक अमुचा. मंथन करुणी शास्त्रांचे बोधामृत नवनीत भरविले
आम्हा जय
जय जय राम. श्रीराम जय राम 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 जय जय राम.
श्रोते हो, या महोत्सवात समर्थांवर नितांत श्रद्धा, परम प्रेमभाव असलेल्या अनेक भाविकांनी तन मन धनाने, भिक्षारूपाने, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूपाने सहभागी होऊन समर्थांची सेवा करण्याचा प्रयत्न केला. त्या सर्वांवर समर्थांचे उदंड उदंड आशीर्वाद राहोत ही समर्थचरणी प्रार्थना. दोन हजार सव्वीस हे महोत्सवाचे चोवीसावे वर्ष आहे. श्रोते हो, महाराजांच्या कृपेने दोन तपपूर्तीचा हा दिव्य योग या कार्यातही आपण अशीच साथ देत राहाल ही आपल्या चरणी प्रार्थना. समर्थांच्या चरणी दंडवत, महाराजांच्या चरणी दंडवत. सगळ्या श्रोत्यांनी असाच सहभाग राहू द्या. अशा प्रकारे समर्थ कार्यामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रीतीने उपासना रूपाने सहभागी होण्यासाठी नेहमीप्रमाणे आपण अविरत दासनवमी महोत्सव उपासना असा एक व्हॉट्सॲप समूह केलेला आहे. आपणही याच्यामध्ये सहभागी होऊ शकता. यासाठी आपण आमच्या अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर एकोणतीस एकोणनव्वद या क्रमांकावरती मेसेज करून या समूहात सहभागी व्हा आणि जिथे आपण आहोत तिथे कोणत्याही प्रकारे कष्ट न घेता सहजासहजी चालता बोलता या समर्थ कार्यामध्ये आपली सेवा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रीतीने समर्पण करण्याचा प्रयत्न करा. जिथे असाल तिथे, जसे असाल तसे, जेव्हा शक्य होईल तेव्हा ही सेवा आपण समर्पण करू शकता आणि समर्थ कृपेचा लाभ घेऊ शकता. जय जय रघुवीर समर्थ.